बघा, उडदाची डाळ भिजून मिक्सरमधून काढलेली, आपल्याला बनवायचे दही वडे. हे उडदाचं पीठ आपण फेटलेलं आहे. फेटल्यावर याचं लगेच लक्षात येते की पाण्यात असं तरंगलं पाहिजे, म्हणजे पीठ तयार आहे करायला. हे वरचे वर तरंगायले ना. चला, ही दह्यात घातली आपण ही साखर, साखरमध्ये घालायची दही, मग फेटायचं. लागल ना एवढं? हम्म
हम्म.
टाकू का मग सगळंच? याच्यामध्ये आहे काळं मीठ आणि जिरे. आपल्याला हे घ्यायचे कुटून आणि मग टाकायचे आपल्याला दह्यामध्ये. याच्यामध्ये आहे जिरे आणि काळं मीठ, हे कुटून घ्यायचं आणि आपल्याला घालायचंय दह्यामध्ये. थोडंच घेतलं, एवढंच लागणार आहे आपल्याला, जास्त नाही लागणार चवीपुरतं. चला, आपले दही वडे तळायला चालू आहे. तर लावलं नाही सर आवाज मग आता हे
अब तो है इसके अंदर भाई बिल्कुल भी गर्मी नहीं हो रही है और अब हम बनाने वाले हैं हमारा खाना।
लगेच दुसरे टाकते.
तो भाई कुछ भी टेंशन अब यहाँ पे, ठीक है। तो गाइस अब हम बनाएंगे यहाँ पर वेज वेज खाने के लिए। तो सबसे पहले हाथ धो
माझा आवाज बदललाय ना सर्दीने.
क्या तुम हाथ धो।
एवढं मीठ घातलं. आपल्याला याच्यात घालायचे वडे. थांबा थांबा थांबा. तळलेले वडे पाण्यात घालायचे, मिठाच्या पाण्यात पाच मिनिट ठेवायचे, नंतर काढून घ्यायचे. याच्यात आपण काय घातले, साखर घातली होती ना दह्यात, हे दही घालायचं याच्यात वड्याला. आणि चटणी, खट्टी मिठी चटणी.
काय टाकायचं रे आणखी?
चटणी.
चटणी, लाल तिखट. होय ग.
जी लागन ते घेईन ते. आता दाखव सगळं. हम्म.
बस झालं, थोडंच नको. याच्यात मिरची घातलेली ना मी तळते वेळेस. बस, आपले दही वडे तयार. आता याला दहा मिनिटं ठेवू भिजत. काय एकदम मस्त झाला, जाळीदार झाला, छान, एकदम मस्त आहे. काय लुसलुशीत झाला, छान झाला एकदम.